दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील जय हिंद शुगर कारखाना येथे युवराज रावसाहेब पाटील वय 22, राहणार होटगी गाव, तालुका दक्षिण सोलापूर यास दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सहकाऱ्यांसोबत वाद झाल्याने प्रदीप घोडके, साहिल शेख आणि इतर 3 जणांनी मिळून फायटर आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली. या मारहाणीत युवराज पाटील याच्या डोक्यात जखम आणि सर्वांगास मुकामार लागल्याने त्यास उपचारासाठी वळसंग येथील सरकारी दवाखान्यात उपचार करवून रेफरने रात्री 11 वाजताच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ अनिल पाटील यांनी दाखल केला. तर सदरील घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकी येथे झाल्याची माहिती मंगळवारी देण्यात आली.
माझं नाव युवराज रावसाहेब पाटील. मी जैन शुगर येथे काटा क्लार्क म्हणून कार्यरत होतो आणि काल माझ्या सहयोगी श्री प्रदीप घोडके याच्याशी काल संवाद करताना थोडा शिवीगाळ झाल्याने त्यांनी मला बेदम मारले व त्यांच्या गावातील काही मित्रांना त्यांनी बोलावून गेट बंद असताना सुद्धा गेटवरच्या तारवटच्या वरून उडी मारून त्यांनी माझ्या ऑफिसकडे आले. माझ्या ऑफिस बंद असताना सुद्धा त्यांनी ऑफिसचे काच तोडून आतमध्ये येऊन मला बेदम मारण्यात आले व इंगळगी येथील काही अजून अज्ञात लोक बी, त्यांचं मला नाव माहीत नाही आणि मी पोलिसांना रिपोर्ट केलेले असून सुद्धा पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही त्यांच्यावरती.